दुर्मिळ मांडूळ जातीच्या सर्पाची तस्करी केल्याप्रकरणी सरफराज समडोळे याची इचलकरंजी येथील न्यायालयाने निर्दोष मुक्तता केली. संशयिताच्या वतीने ॲडव्होकेट रियाज रफिक बांदार यांनी काम पाहिले. दिनांक सहा नऊ दोन हजार अठरा रोजी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा इचलकरंजी यांना इचलकरंजी येथील जवाहरनगर परिसरात गोपनीय बातमीदारामार्फत मिळालेल्या माहिती आधारे सापळा रचून पथकाने सरफराज ताजुद्दीन समडोळे या इसमास दुर्मिळ मांडूळ जातीच्या वन्य सर्पासहित रंगेहात पकडले होते व त्यानुसार सरफराज समडोळे याचेवर चीफ वाईल्ड लाईफ वार्डन यांच्या पूर्व परवानगीशिवाय दुर्मिळ मांडूळ जातीचा एक जिवंत वन्य सर्प हा विक्री करण्याकरिता आणून त्यास निर्दयीपणे वागणूक दिल्याप्रकरणी वन्यजीव संरक्षण अधिनियम तसेच प्राण्यांना निर्दयीपणे वागणूक दिल्याप्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाणे येथे वनरक्षकामार्फत गुन्हा दाखल करण्यात आला होता. या प्रकरणी ॲडव्होकेट रियाज रफिक बाणदार यांनी यापूर्वी आरोपीस जामीन मिळवून दिला होता. तदनंतर दोषारोपपत्र दाखल झाल्यानंतर सदरकामी सरकार पक्षातर्फे महत्त्वाचे साक्षीदार तपासण्यात आले व त्याअंती आरोपीतर्फे वकील ॲडव्होकेट रियाज रफिक बांदार यांनी साक्षीदारांचा घेतलेला उलट तपास व साक्षीदारांच्या जाबजबाबातील विसंगती व त्यांनी केलेला युक्तिवाद ग्राह्य मानून इचलकरंजी येथील न्यायालयाने आरोपीची सबळ पुराव्याअभावी निर्दोष मुक्तता केली.